अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा नागपंचमी. नागपंचमी आपली भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसे पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो. घराच्या वळचणीला बसतो तो अतिथी पाहुणा असतो म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते, त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलाला जवळ करतो. नागाचा आणखी एक गुण म्हणजे ते शेतांची राखण करतात. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाहीत. हे सुद्धा त्यांचे एक उपकारच आहे. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयास आपली संस्कृती सांगत आहे. हे आपण बघितलं आपल्या संस्कृतीबद्दल. आता आपण पाहणार आहोत नागपंचमी विशेष थोडक्यामध्ये सविस्तररित्या अशी ही माहिती. बघा, भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवतेवर सृष्टीकडे प्रेमाने पाहायला शिकवते. आपल्या संस्कृतीने पशु, पक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या येथे गायीची देखील पूजा होते. अनेक भगिना कोकिळा व्रत करतात. कोकिळेचे दर्शन होईल किंवा तिचा स्वर कानी पडेल तेव्हाच भोजन करायचे असे हे व्रत आहे. आपल्याला येथे पोळा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी बैलाचे पूजन करण्यात येते. वटसावित्रीच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु नागपंचमीच्या दिवशी जेव्हा नागाचे पूजन आपण करतो त्यावेळी तर आपल्या संस्कृतीची वैशिष्ट्याची एक विलक्षणताच दिसून येते. भारतीय संस्कृतीत नागाची पूजा करणे अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर पहुडलेले असतात व गणपतीच्या कमरेस बंद म्हणून नागच असतो. नागाची उत्पत्ती आणि आपण त्याबद्दल कथा देखील पाहणार आहोत. बघा, पौराणिक कथानुसार नाग हे काश्यप व कंद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत. अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक म्हणजेच कालिया. ते प्रजेला त्रास देऊ लागले म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजे गरुडाकडून मारले जाल व जनमेजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत, वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिया हे देव मानवांचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञतेपोटी उपकारांची व भीतीपोटी विद्यातकांची नागपूजेबरोबर नागांची व्रते होतात. आता यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प नाग होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होईल. भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. पण तो दिवस म्हणजे श्रावण शुक्ल पंचमी नागपंचमीचा होता. तेव्हापासून लोक नागपंचमीची पूजा करून त्यास लाह्या दूध देतात व या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची देखील पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या टिपक्यांचा नाग काढतात, पाटावर चंदनाने पाच फण्यांचा नाग काढतात व नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विळीने चिरू नये, तळण करू नये. पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी. श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला नागाची पूजा केली जाते, म्हणूनच त्याला नागपंचमी असे म्हणतात. आता पूजेच्या वेळी अनंत आदी नागेभ्यो नम असा मंत्र म्हणावा. या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याचे दिंडे करावेत, उकडीचे पदार्थ करावेत व त्यांचा नैवेद्य दाखवावा. बघा, याप्रमाणे आपल्याला नागपंचमी हा सण साजरा करायचा असतो. आपण पूजा कशी करायची याबद्दल देखील जाणून घेतलेली आहे. आपली संस्कृती आणि कथा देखील आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.